उत्तर पश्चिम जिल्ह्याचे खासदार रवींद्रजी वायकर साहेब यांच्या फंडातून तसंच आमच्या वहिनी वायकर वहिनी यांच्या प्रयत्नातून हे तर लादीकरणचं होणारच चांगलं. प्रत्येकांना वॉर्निंग केलेलं आहे, काम करता वेळी काम बरोबर झालं पाहिजे. आणि हे काम बोला ना, हे काम जे आहे आपले सगळ्यांचे लाडके असे उत्तर पश्चिम जिल्ह्याचे खासदार रवींद्रजी वायकर साहेब यांच्या फंडातून तसंच आमच्या वहिनी वायकर वहिनी यांच्या प्रयत्नातून आणि आमचे सर्व शिवसैनिक आणि आपण सगळी जनता, मी ज्या ताकदीने मतदान केलं आणि त्या मतदानाचा परिणाम आपल्याला दिसलेला आहे, त्या दृष्टिकोनातून ते काम चालू आहे. जरी काय दृष्टिकोनातून आमचे वहिनी काही मतासाठी पडलेले आहे, पण जो आलेला आहे तो काम करू शकतच नाही.
बरोबर.
करणारे आम्ही आहे, वहिनी आहे, साहेब आहेत. पण तुम्हाला एकच सांगेन, येणारे प्रत्येक हे तर लादीकरणचं होणारच चांगलं एक नंबरचं काम होणार. म्हाडाचं आहे ना?
हो हो महाराज.
एक नंबरचं काम होणार आणि तुमचं काम बघून आजूबाजूवाले की वहिनीकडे लाईन लागणार तिकडे करायसाठी. तर त्याच्यासाठी आम्ही जसं स्थानिक जे आमचे पदाधिकारी आहेत, रहिवासी आहेत, यांना पण सांगेन की येणारे पुढचे राजकारणातून कॉर्पोरेटर नगरसेवकाची निवडणूक आहे, त्या निवडणूकमध्ये धनुष्यबाण
हो हो
हा लक्षात ठेवायचा आहे तुम्हाला.
बरोबर आहे.
कारण आम्ही मागच्या टायमाला काही थोड्या तांत्रिक दृष्टिकोनातून मागं गेलो होतं, पण आता त्याच्या 4 नाही 5 फेट आम्हाला मतं मिळाली पाहिजे, एवढीच तुम्हाला प्रार्थना करा आणि विनंती करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
थोड़ा और इधर.
एक मिनट, ये थोड़ा ये.
Versus ladies.
पहले से जब भी मिसेस वायकर यहाँ से जाती
पैसा कौन खाता है?